श्री. मनोज भगवान धोबी यांना राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार दोन हजार पंचवीस प्रदान. नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल युवा ध्येय. ध्येय उद्योग समूह आणि युवा ध्येय वृत्तपत्र यांच्या वतीने दिला जाणारा राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार दिनांक तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी संगमनेर येथील व्यापारी असोसिएशन सभागृहात सोनगीर तालुका जिल्हा धुळे येथील श्री मनोज भगवान धोबी यांना प्रदान करण्यात आला. ते संत गाडगेबाबा क्लासेसचे संचालक असून त्यांना जीवनात शिक्षण पद्धतीत खूप मोठा बदल आणायचा आहे, जेणेकरून त्यांना स्वतःला खूप मेहनत घेऊन त्यांच्या परिसरात असलेल्या शिक्षण पद्धतीत जागृतता आणायची आहे. संत गाडगेबाबा क्लासेस फक्त परिसरात नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये एक नंबरला असला पाहिजे असे ध्येय ठेवणारे व समाज आजही शिक्षणाबाबत पाहिजे तेवढा जागरूक नाही. समाज शिक्षणाबाबत जागरूक व्हावा आणि शिक्षणासाठी खूप प्रयत्न करा, कारण समाजामध्ये पुढची पिढी शिकलेली असेल तर समाज हा खूप प्रगती करेल, हा संदेश समाजाला देऊ इच्छिणारे श्री मनोज भगवान धोबी यांना त्यांच्या या शैक्षणिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल ध्येय राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार दोन हजार पंचवीस प्रदान करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सामाजिक चळवळीतील ज्येष्ठ नेते कारभारी उगले, प्रमुख वक्ते म्हणून ॲडव्होकेट सागर शिंदे, प्रमुख पाहुणे ज्येष्ठ शिक्षक नेते हिरालाल पगडाल, गाथा परिवाराचे अध्यक्ष उल्हास पाटील, शिक्षण तज्ज्ञ संदीप वाकचौरे, सेवानिवृत्त मुख्याध्यापक कारभारी देव्हारे होते. सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आल्यानंतर कार्यक्रमाचे प्रास्ताविक ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष व दैनिक युवा ध्येयाचे संपादक लहानू सदगीर यांनी केले. वृत्तपत्रे लोकशाहीत अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावत आहेत. युवा ध्येय अत्यंत प्रामाणिक आणि निर्भीडपणे कार्य करत तेरा वर्षांपासून वाचकांपर्यंत पोहोचवत आहे. अध्यक्षीय मनोगतात ज्येष्ठ नेते कारभारी उगले यांनी बोलताना सांगितले की युवा ध्येय माध्यम म्हणून जरी काम करत असले तरी चळवळीची भूमिका ते निर्भीडपणे मांडत आहे. विद्यार्थी दशेपासून मी स्वतः साक्षीदार आहे. सत्याच्या कसोटीवर युवा ध्येय हे वृत्तपत्र आज यशस्वीरित्या कार्य करत आहे. त्यांना भविष्यात आणखी यश मिळो आणि समाजकार्य त्यांच्या माध्यमातून घडो अशा शब्दात शुभेच्छा दिल्या. ध्येय उद्योग समूह विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करीत आहे, ज्यामध्ये प्रसारमाध्यम क्षेत्रात युवा ध्येय, कृषी क्षेत्रात Dhyey agro producer company limited, finance क्षेत्रात ध्येय फायनान्स, शैक्षणिक क्षेत्रात ध्येय करिअर अकॅडमी आणि आता I T क्षेत्रात ध्येय I T app म्हणजे खऱ्या अर्थाने अत्याधुनिक तंत्रज्ञान अवलंबून समाजकार्य करीत आहे.
सर्वांनी आपल्या डोळ्यासमोर ध्येय ठेवूनच जीवनाची वाटचाल करावी, म्हणजे जीवन यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही, असे ते म्हणाले. या कार्यक्रमाला पुरस्कार्थी मित्र परिवारासह उपस्थित होते, तसेच स्थानिक नागरिकही उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री भवर यांनी केले.